नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Maths Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय आता नववी गणित भाग दोन वरती, त्यामधला सराव संच एक पॉईंट दोन मित्रांनो आपण बघतोय. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच एक पॉईंट एक वर चर्चा केलेली आहे. अगोदरची व्हिडिओ तुम्ही नसेल बघितली तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो, त्या लिंकवर क्लिक करून या आधीची व्हिडिओ जी आहे ती तुम्ही बघू शकताय. ठीक आहे, आणि त्याचबरोबर पहिलं जे प्रकरण आहे गणित भाग एकचं संच, त्याच्या सुद्धा सगळ्या सराव संचाची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करतो. तर पटकन जाऊयात पुढं. पण पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, नवीन असाल आपल्या चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर चला जाऊयात पुढं. पहिलं गणित या ठिकाणी आपण बघूयात. आपल्याला दिसतं स्क्रीनवरती हे पहिलं गणित. ओके, तर याच्यामध्ये काय सांगितलंय, खालील सारणीत संख्या रेषेवरील बिंदूचे निर्देशक दिले आहेत, त्यावरून पुढील रेषाखंड एकरूप आहेत का ते दाखवा. म्हणजे इथं बिंदू आणि बिंदूचे निर्देशक दिलेत. आता इथं आपल्याला दोन बिंदूंमधलं जर अंतर काढायचं असेल तर ते कसं काढायचं हे आपण पहिल्या सराव संचामध्ये बघितलंय. तर इथं काय करायचंय बघा, बिंदू दिलाय ए, त्याचे निर्देशक वजा तीन, बी चे निर्देशक पाच, सी चे निर्देशक दोन, डी चे निर्देशक वजा सात, ई चे निर्देशक नऊ, हे निर्देशक आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत. तर आता आपल्याला काय करायचंय की हे जे रेषाखंड या ठिकाणी दिले ते एकरूप आहेत का नाही ते आपल्याला या ठिकाणी चेक करायचंय. तर चला आपण एक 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 करून आपण या सगळ्या गोष्टी बघून घेऊया. तर पहिली जोडी कुठली आपल्याला घेता येईल, पहिली जोडी आपण डीई आणि एबी ची घेऊ. चला पहिला पॉईंट डीई. आता डीई बरोबर काय बाबा, डीई म्हणजे काय, डीई या रेषाखंडाची लांबी म्हणजे काय, बिंदू डी आणि ई या दोन बिंदूंमधलं अंतर. तर हे अंतर कसं काढतो आपण, मोठ्या निर्देशकातून लहान निर्देशक वजा करतो. इथं मोठा निर्देशक नऊ का वजा सात असेल, नऊ असेल, मग नवामधून मला वजा करायचंय, कोणाला वजा करायचंय, वजा साताला वजा करायचंय. मग नऊ, मग नऊ काय होईल बाबा, नऊ वजा वजा अधिक सात, नऊ अधिक सात किती, सोळा. म्हणजे माझ्याकडे डीई बरोबर किती आलं, सोळा आलं. डीई या रेषाखंडाची लांबी सोळा. आता एबी चेक करू. आता एबी ची लांबी बघा किती येईल, एबी एबी म्हणजे हा ए बिंदू आणि हा बी बिंदू. ए चे निर्देशक वजा तीन, बी चे निर्देशक पाच, मोठा निर्देशक कोण, पाच का वजा तीन, पाच. तर ह्या पाचामधून मला वजा करायचंय, कोणाला वजा करायचंय, वजा तीनाला वजा करायचंय, पाच वजा वजा तीन. मग माझ्याकडे काय उत्तर येईल बाबा, पाच वजा वजा अधिक तीन, पाच अधिक तीन किती, आठ. म्हणजे एबी बरोबर मला किती मिळालं, आठ मिळालं, एबी आठ. आता मला सांगा डीई सोळा एबी आठ सारखे आहेत का दोघं, नाही आहेत. मग इथं लिहायचं रेख D E is not equal to रेख एबी. रेख डीई आणि एबी हे दोघं जण दोन्ही सारखे नाही आहेत, बरोबर. आता दुसरा प्रश्न या ठिकाणी आपण बघूयात. दुसरा प्रश्न, दुसऱ्या प्रश्नात काय बाबा, बीसी आणि एडी आहे. तर चला बीसी चं अंतर काढू. बीसी आता बीसी कुठं बाबा? बी इथं सी इथं. बी चे निर्देशक पाच, सी चे निर्देशक दोन. मोठा निर्देशक कोण आहे? पाच आहे. लहान निर्देशक दोन आहे. मग पाचातून दोन वजा करू, किती झाले बाबा? तीन. मग बीसी बरोबर पाचातून दोन गेले तीन झाले. बीसी बरोबर तीन. बीसीच्या जोडीला कोण सांगितलंय? एडी. बीसी आणि एडी एकरूप आहेत का हे चेक करायचंय. मग आता एडी ला घेऊ. एडी बाबा इकडे ये. एडी चे निर्देशक काढताना बघा, एडीचं अंतर काढताना ए चा निर्देशक आणि डी चा निर्देशक घ्या. ए चा निर्देशक वजा सात, डी सॉरी ए चा निर्देशक वजा तीन आणि डी चा निर्देशक वजा सात. आता मला सांगा वजा तीन मोठा का वजा सात मोठा? सांगा बरं. यस, वजा तीन मोठा. मग पहिलं लिहायचं वजा तीन ला, मध्ये द्यायचं वजाचं चिन्ह आणि मग मोठ मग लहान निर्देशक वजा सात. वजा तीन आणि वजा सात मध्ये वजा तीन ही संख्या नेहमी मोठी असते. मग वजा तीन मधून वजा करायचंय, कोणाला वजा करायचंय? वजा साताला. मग बघा वजा तीन वजा वजा अधिक सात. आता इथं वजा अधिक वजा बाकी म्हणजे एडी बरोबर किती? सातातून तीन गेले चार. बघा एडी चार आणि बीसी तीन सारखे आहेत का? हे नाही. मग रेख A D B C is not equal to रेख एडी. बीसी आणि रेख एडी एकरूप नाही झाले. ठीक आहे. आता आपण काय करू, पुढचा मुद्दा बघू. पुढचा प्रश्न तिसरा, तिसरी जोडी, याच्यामध्ये काय बीई आणि एडी. बरं, आता बीई बरोबर किती? कुठे गेला बाबा बीई? हा बी पाच आणि ई नऊ. आता बी चा निर्देशक पाच, ई चा निर्देशक नऊ. मोठा निर्देशक कोण? नऊ. मग नऊ लिहायचं, नवातून कोणाला वजा करायचंय? नवातून पाचाला, लहान निर्देशकाला. नवातून पाच गेले चार, म्हणजे बीई बरोबर किती आलं बाबा? चार आलं. बीई बरोबर माझ्याकडे आलं चार. ओके, आता काय करायचं? एडी काढायचं. एडी मागाशी काढले ते पण चार आलं होतं, ते तसंच काढू. एडी, एडी म्हणजे ए चा निर्देशक वजा तीन, डी चा वजा सात. मोठी संख्या वजा तीन का वजा सात? वजा तीन, मगाशी बघितलं. मग वजा तीन, वजा तीन वजा तीनातून कोणाला वजा, वजा तीन मधून कोणाला वजा करायचंय? वजा सातला. मग इथं आपण लिहूयात वजा सात, वजा तीन आपल्या जाग्यावर. आता हे वजा वजा काय होतात? अधिक. ओके, वजा वजा झाले अधिक आणि हे सात. आता वजा अधिक, दोन संख्यांना वेगवेगळे चिन्ह असतील, भिन्न चिन्ह असेल तर त्यांची काय होते? वजाबाकी. सातातून तीन गेले चार, म्हणजे एडी बरोबर किती आलं बाबा? चार. आता बघा एडी चार आणि बीई चार, म्हणजे दोन्ही रेषाखंड कसे सारखे, म्हणून इथं लिहू रेख बीई बरोबर रेख एडी. झालं, संपला विषय, काय जास्त टेन्शन घ्यायचं नाही. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण हा प्रश्न सोडू शकतो. स्क्रीनशॉट हवा असेल तर तुम्हाला घ्यायचा आहे. फक्त आपल्याला काय करायचंय, दोन दोन बिंदूंमधलं अंतर काढायचंय. बिंदूंमधलं अंतर काढलं की आपलं उत्तर आलं, जास्त काय मोठा टेन्शन नाहीये. ठीक आहे, आता पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात आपण.
बघा हा प्रश्न खूप सोपा आहे. बघा एम हा एबी चा मध्यबिंदू आहे आणि एबी बरोबर आठ, तर एम काढा. बघा एम हा मध्यबिंदू आहे कोणाचा, एबी चा. हा ए आहे आणि हा बी आहे आणि त्यांचा मध्यबिंदू काय बाबा, एम आहे. लक्षात घ्या, मध्यबिंदू काय करतो, रेषाखंडाचे दोन समान भागामध्ये विभाजन करतो. मग या ठिकाणी ए एम आणि एम बी दोघ जण एकरूप. आता मला सांगा एबी जर का आठ आहे बरं का, एबी जर का आठ आहे, लक्षात घ्या हा जो आपल्याकडे पूर्ण एबी जो रेषाखंड आहे तो दिलेला आहे आठ सेंटीमीटर. ठीक आहे, सेंटीमीटर वगैरे नाही दिलं पण आठ आहे बरं का. आता एबी जर का माझ्याकडे आठ असेल, एकच मिनिट फोन आला कोणाचा तरी, आपण जरा सायलेंट वरती ठेवूयात. ओके, आता बघा मला सांगा एबी जर का आठ आहे, आता एएम आणि एमबी एकरूप असणार, कारण एम जो आहे तो काय झाला बाबा मध्यबिंदू, मध्यबिंदू दोन एकरूप भाग करतो. मग एएम किती झाला, आठाच्या निम्मे चार, कारण दोन एकरूप चार चारचेच भाग होतील ना, चार आणि चार आठ. मग इथं आपण म्हणू शकतो की एएम बरोबर चार. पण कसं लिहायचं, एएम बरोबर एक छेद दोन एबी असं सूत्र वापरायचं. पण त्याआधी लिहायचं एम हा एबी चा मध्यबिंदू आहे, एबी चा मध्यबिंदू आहे, मध्यबिंदू आहे, मध्यबिंदू आहे. मग हा मध्यबिंदू आहे म्हणून आपण या ठिकाणी म्हणू शकतो की एएम बरोबर, म्हणून एएम बरोबर एक छेद दोन गुणिले एबी, म्हणून एएम जो आहे तो एबी च्या अर्धा असणार, एबी च्या अर्धा भाग असणार. मग एक छेद दोन गुणिले एबी किती बाबा, आठ आहे, आठ लिहिलं. आता बे एक के बे, बे चौक आठ, म्हणून एएम बरोबर आठ. तर अशा प्रकारे आपण, सॉरी एएम बरोबर चार, बे चौक आठ म्हणून चार, एएम बरोबर चार. तर अशा प्रकारे एएम चार दाखवू शकतो आणि एमबी सुद्धा चार होईल. तसाच सेम प्रश्न फक्त थोडासा वेगळा आहे. या ठिकाणी काय दिलंय मला की बिंदू पी हा सीडीचा मध्यबिंदू आहे. या सीडीचा मध्यबिंदू काय झाला पी, म्हणजे दोन एकरूप भाग करतो. आता याच्यामध्ये आपल्याला काय दिलंय की सीपी बरोबर दोन पॉईंट पाच आहे, सीपी बरोबर दोन पॉईंट पाच, तर सीडी किती, आता सीपी अडीच आहे तर सीडी किती असणार बघा, सीपी अडीच पीडी अडीच म्हणजे सीडी किती, अडीचच्या दुप्पट पाच झाला. म्हणजे हा जो सीडी जो आहे तो सीपीच्या काय असणार आहे, दुप्पट असणार आहे. इथं आपण लिहू बाबा पी हा सीपीचा मध्यबिंदू आहे असं लिहायचं, डिटेलमध्ये उत्तर लिहायचं, सीपीचा मध्यबिंदू आहे. ओके, हा मध्यबिंदू आहे असं लिहिल्यावर आपण काय लिहायचं बाबा, मला सीडी काढायचे, सीडी बरोबर दोन गुणिले सीपी, म्हणजे ही जी तुमची सीडी आहे ती सीपीच्या डबल होणार आहे, सीपीच्या दुप्पट होणार आहे. ओके, मग दोन गुणिले सीपी किती बाबा माझ्याकडे दोन पॉईंट पाच आहे, मग दोन पॉईंट पाचच्या डबल किती होतात, पाच होतात, म्हणून सीडी बरोबर किती पाच. तर अशा प्रकारे आपण हा प्रश्न सोडवू शकतो. तर मध्यबिंदूचा जर का सूत्र आणि त्या संदर्भातला जर प्रश्न आला तर अशा प्रकारे दोन प्रश्न येऊ शकतात. ठीक आहे, आता हा दुसरा तिसरा झाला, आता पुढचा चौथा प्रश्न काय बाबा, हे बघा. आता इथं लहान मोठेपणा मित्रांनो ठरवायचा आहे. जर एबी बरोबर पाच सेमी, त्याचबरोबर बीपी बरोबर दोन सेमी, एपी बरोबर तीन पॉईंट चार सेमी, तर या सर्व बिंदूंचा लहान मोठेपणा ठरवा. आता बघा मला इथं दिलं एबी बरोबर पाच सेमी आहे, बरोबर. त्याच्यानंतर बीपी बरोबर किती बाबा? दोन सेमी आहे, ओके. आणि त्याच्यानंतर एपी बरोबर बाबा किती? तीन पॉईंट चार सेमी. मग आता मला सांगा यांच्यातला लहान मोठेपणा. आता समजा आपण दोन दोन सिंगल सिंगलचा विचार केला, एबी एबी आणि बीपी या दोघांचा विचार केला तर कोण मोठा आहे? एबी मोठा आहे, बरोबर. एबी आणि एपी, एबी आणि एपी यांचा जर विचार केला, एबी मोठा का एपी मोठा? एबी मोठा. म्हणजे एबी हा सगळ्यात मोठा आहे, सगळ्यात मोठा एबी. म्हणजे इथं तुमचा जो एबी आहे ना तो सगळ्यात मोठा असणार आहे. एबी जो आहे तो सगळ्यात मोठा असणार आहे. याला वाटलं तर आपण एक नंबर म्हणू, याला वाटलं तर आपण दोन नंबर म्हणू. आता याच्यातून तुमच्या लक्षात येतोय एबी हा या दोघांपेक्षा मोठा आहे. आता दोन नंबरला मोठा कोण येईल? मग या दोघांचा विचार करा, बीपी आणि एपी, एपी आणि बीपी या दोघांमधून मोठा कोण वाटतोय? एपी मोठा का बीपी मोठा? एपी तीन पॉईंट चार आहे, बीपी दोन आहे, म्हणजे एपी मोठा. म्हणजे दोन नंबरला कोण आला पाहिजे? एपी. आणि मग सगळ्यात लहान तुमचा बीपी, याला म्हणा तीन नंबर, बरोबर. आणि इथं वाटलंच तर लिहा एक दोन तीन वरून, एक दोन व तीन वरून, अशा प्रकारे आपल्याला इथं सांगता येऊ शकतं. ठीक आहे, तर एकंदरीत तुमच्या लक्षात आलं असेल आपण काय केलं की पहिली गोष्ट एबी आणि बीपी याच्यामधून मोठा कोण आहे? एबी. एबी आणि एपी याच्यामधून मोठा कोण आहे? एबी. म्हणजे एबी हा या दोघांपेक्षा मोठा आहे म्हणून एबी ला पहिलं लिहिलं, त्याच्याकडे मोठं तोंड. आणि नंतर मग बीपी आणि एपी मधून कोणाचा नंबर येईल, या दोघांपैकी मोठं कोण आहे? तर मग लक्षात येतं एपी हा बीपी पेक्षा मोठा आहे, म्हणजे दोन नंबरला एपी आणि त्याच्यानंतर बीपी, म्हणजे एबी पेक्षा लहान एपी, एपी पेक्षा लहान बीपी, म्हणजे याचा अर्थ बीपी पेक्षा मोठा एपी, एपी पेक्षा मोठा एबी. अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नाचं उत्तर लिहिता येईल. ठीक आहे, सोपा प्रश्न होता. आता पुढे बघा, हे जे काही आकृतीवरून प्रश्नांची उत्तर आहे हे प्रश्न सोपे असतात. बघा आकृतीचा वापर करायचा, आकृती बघायची आणि त्याच्यावरून प्रश्नांची उत्तरं लिहायची. बघा काय खालील आकृतीच्या आधारे बघा, पहिला काय किरण आरपीच्या विरुद्ध कोण. आता आरपीच्या विरुद्ध किरणाचं नाव सांगा. हा आरपी कसा गेलाय? इकडे गेलाय उजव्या बाजूला. मग आर एस डाव्या बाजूला गेला, आर टी डाव्या बाजूला गेला. किरण आर एस, आर एस व आर टी, आर एस व किरण आर टी तुम्ही लिहू शकता, किरण आर टी असं लिहू शकता. कारण बघा ना, आरपीच्या विरुद्ध कोण? आरपी कुठे गेला बाबा? उजव्या बाजूला गेलाय, याला डाव्या बाजूला मग कोण आहे? आर एस आहे, आर टी आहे, असं तुम्ही लिहू शकता आरपीच्या विरुद्ध, बरोबर. आरपी उजव्या बाजूला चाललाय, मग आपण आर पासून डाव्या बाजूला नाही, तर संपला विषय झालं. किरण पी क्यू व किरण आरपी यांचा छेद संच. बघा पी क्यू व आरपी, हा पी क्यू आहे आणि हा आरपी आहे. छेद संच म्हणजे दोघांमध्ये कोण येईल, दोघांमध्ये कोण येईल बघा. आता पी क्यू मध्ये पी क्यू एकटाच येईल, पण तुम्ही आर क्यू चा जर विचार केला, आर पी चा जर विचार केला तर आर पी मध्ये पण पी क्यू इन्क्लूड येईल. पी क्यू किरण हा पी क्यू मध्ये तर येतोय, पण त्याचबरोबर तो आर क्यू मध्ये सुद्धा येतोय, म्हणजेच आर पी मध्ये सुद्धा येतोय. म्हणजे आर पी जो आहे, किरण आर पी जो आहे, किरण आर पी जो आहे तो काय असणार आहे, छेद संच असणार आहे, कारण तो दोघांमध्ये आहे. सॉरी, किरण आर पी नाही, किरण पी क्यू, किरण पी क्यू बघा ना, आता पी क्यू मध्ये तर किरण पी क्यू इन्क्लूड आहे, तो आहेच, परंतु आपण जर बघितला तर मी लाल कलरचा हा आरपी किरण काढतो, आरपी पण पुढे जाणार आहे, म्हणजे पी क्यू हा पी क्यू मध्ये पण आणि आरपी च्या मध्ये सुद्धा इन्क्लूड आहे, म्हणून पी क्यू हा छेद संच आहे. ओके, संयोग संच विचारला असता तर मग आरपी आला असता. आता पी क्यू व क्यू आर यांचा छेद संच काय बघा, पी क्यू इकडं आणि क्यू आर, रेख पी क्यू व रेख क्यू आर, रेख पी क्यू व रेख क्यू आर. बघा इथं पी क्यू आहे आणि हा क्यू आर आहे, यांचा छेद संच काय, पी क्यू आणि संयोग संच, संयोग संयोग म्हणजे दोघांचा मिळून बनणारा. आता दोघांचा मिळून बनणारा कोण तुमचा क्यू आर आहे. बघा पी क्यू आणि क्यू आर, पी क्यू आणि क्यू आर संयोग संच तुमच्याकडे येणार आहे क्यू आर, रेख क्यू आर. आपण बघा अल्जेब्रामध्ये शिकलो, बीजगणितामध्ये शिकलो, क्यू आर म्हणजे संयोग संच म्हणजे सगळे, म्हणजे दोन्ही मिळून जो सगळा म्हणजे, आणि छेद संच म्हणजे दोघांमधला कॉमन येणारा. ओके, आणि संयोग संच म्हणजे सगळा लिहायचा, पी क्यू आर क्यू मिळून सगळा जो काही तुमच्याकडे येईल हा जो क्यू आर आहे तो तुमचा असणार आहे संयोग संच. त्याचप्रमाणे क्यू आर हा कोणकोणत्या किरणांचा उपसंच आहे, म्हणजे क्यू आर हा जो आहे तो कुठल्या कुठल्या किरणांचा उपसंच आहे, म्हणजे क्यू आर हा कुठल्या कुठल्या किरणांमध्ये येणार आहे. बघा क्यू आर जो आहे, बघा हा जो क्यू आर आहे तुमचा क्यू आर हा तुमच्या क्यू एस मध्ये सुद्धा येऊ शकतो, हा तुमच्या क्यू टी मध्ये सुद्धा येऊ शकतो. क्यू एस आणि क्यू टी तुम्ही लिहू शकता, किरण क्यू एस, क्यू एस व किरण क्यू टी, किरण क्यू टी. बरं का, कोणाचा उपसंच आहे, उपसंच म्हणजे कोणाकोणाचा उपसंच आहे, तो कुठल्या कुठल्या किरणांमध्ये येऊ शकतो अजून, म्हणजे क्यू आर हा क्यू एस मध्ये येऊ शकतो आणि क्यू टी या दोन किरणांमध्ये तो येऊ शकतो. ओके, म्हणजे जर मी क्यू एस हा किरण काढायचा झालं क्यू एस, तर त्याच्यामध्ये पण क्यू आर येणार आहे. पुढे बघा, आर हा आरंभ बिंदू असलेल्या दोन विरुद्ध किरणांची जोडी, म्हणजे आर आरंभ बिंदू आहे, विरुद्ध किरण कुठला एक आला आरपी समजा आणि आर एस पकडा, आरपी आणि आर एस, किरण आरपी किरण आर एस, आरपी व किरण आर एस व किरण आर एस, किरण आरपी व किरण आर एस आलं. ठीक आहे, आता याच्यानंतर एस हा आरंभ बिंदू असलेले कोणतेही दोन किरण लिहा, म्हणजे एस पासून सुरू होणारे कुठलेही दोन, बरोबर. आता बघा एस पासून सुरू होणारे बघा एक आहे S R, S P, S Q, S T, तर असे बरेचसे तुम्ही या ठिकाणी लिहू शकताय. ओके, हे लिहा. त्याच्यानंतर किरण एस पी व एस टी यांचा छेद संच, बघा हा एस पी आणि एस टी यांचा छेद म्हणजे दोघांमध्ये मिळून काय येतंय, दोघांमध्ये येणारा कॉमन घटक कुठला, तर एस हा बिंदू, बिंदू एस येईल इथं उत्तर. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण हा प्रश्न सोडवू शकतो, हा प्रश्न समजून घेऊ शकतो. ठीक आहे, आता याच्यानंतर एक शेवटचा आपला सहावा प्रश्न आहे, त्या प्रश्नाकडे आपण बघूयात, त्या प्रश्नाकडे आपण वळूयात. ओके, तर बघा हा शेवटचा आपला प्रश्न आहे सहावा. तर याच्यात काय दिलंय बघा, याच्यामध्ये आपल्याला दिलेलं आहे की इथं एक संख्या रेषा आहे आणि काही बिंदू आहेत आणि त्यांचे निर्देशक दिलेले आहेत. तर बी बिंदू पासून समदूर असणारे बिंदू कुठले? आता बी बिंदू पासून समदूर म्हणजे सारख्या अंतरावर कुठला बाबा, बी बिंदू पासून बघा एक दोन, दोन अंतरावर सी आहे, एक दोन, दोन अंतरावर ए आहे. मग बघा बिंदू सी व बिंदू ए, बिंदू सी व बिंदू ए, बिंदू ए, ठीक आहे, ही एक जोडी आहे. त्याचबरोबर बघा हा डी किती अंतरावर आहे, सहा अंतरावर आहे, आणि हा आर सुद्धा नाही सॉरी डी हा किती अंतरावर आहे, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, पी सुद्धा, म्हणजे पी आणि डी ही जोडी सुद्धा तुम्ही या ठिकाणी लिहू शकताय. ठीक आहे, तर मी एक जोडी लिहिली. पुढचा काय बाबा, बिंदू क्यू पासून समदूर असणाऱ्या बिंदूंची एक जोडी लिहा. आता क्यू पासून समदूर कुठले बाबा, बघा एल आणि यू, त्याचबरोबर पी आणि आर, बिंदू पी आर, बिंदू पी व बिंदू आर ही एक जोडी मी या ठिकाणी दिली. त्याचबरोबर तुम्ही you sorry P व आर लिहिलं, त्याचबरोबर यू व एल हे सुद्धा येऊ शकतं. आता ही अंतर काढायचे, U V P C V B U L, ही अंतर कशी काढायची हे आपण मगाशी बघितलंय. बघा distance of U V, U V म्हणजे यू आणि व्ही या बिंदूंमधलं अंतर. बघा यू इथं आहे आणि व्ही इथं आहे, इथं किती असणार पाच आणि इथं किती असणार वजा चार नंतर वजा पाच. मला सांगा पाच मोठा का वजा पाच मोठा, पाच मोठा. मग इथं पाच वजा पाचातून कोणाला वजा करायचंय, वजा पाचाला. ओके, दोन बिंदूंमधलं अंतर काढण्यासाठी आपल्याला मोठ्या निर्देशकातून लहान निर्देशक वजा करावा लागतो, म्हणून पाच वजा वजा पाच, पाच वजा वजा अधिक पाच, पाच अधिक पाच किती झाले बाबा दहा. त्याचबरोबर distance of P C, distance of P C, हे बघा इथं पी आहे आणि इथं आपल्याकडे सी आहे. पी आणि सी या दोघांमधून मोठा आकडा कुठला झाला चार, बरोबर, आणि वजा दोन हा लहान आकडा आहे. मग चार मोठा आकडा आहे, चार मोठा निर्देशक आहे, त्याच्यातून वजा करायचंय कोणाला, लहान निर्देशकाला. हा वजा दोन जो लहान निर्देशक आहे त्याला वजा करू, चार वजा वजा अधिक दोन, बरं का, वजा वजा अधिक दोन, चार अधिक दोन किती झाले बाबा सहा झाले. तिसरं डिस्टन्स आहे distance of V B, V B, V कुठे आहे आणि बी कुठे आहे बघा, व्ही बी, हे बघा व्ही बी इथंच आहे व्ही बी. आता याच्यामध्ये व्ही चे निर्देशक किती असणार आहे बाबा पाच असणार आहे आणि बी चे निर्देशक दोन आहे. मला सांगा पाच मोठे का दोन मोठे, तर या ठिकाणी आपण म्हणू शकतो पाच मोठे. मग पाचातून वजा करा दोन आला, पाचातून दोन गेले तीन. त्याच्यानंतर U L, distance of U L, U कुठे आणि एल कुठे बघा, हे बघा यू इथं एल इथं, वजा तीन आणि वजा दोन आणि वजा चारच्या मध्ये आले वजा तीन.
आता यू आणि एल, वजा तीन मोठे का वजा पाच मोठे? यस, वजा तीन मोठे. मग या ठिकाणी आपण लिहू वजा तीन, त्याच्यातून वजा करायचा आहे. कोणाला वजा करायचं? वजा पाचाला, लहान निर्देशकाला. मग वजा तीन आपल्या जाग्यावर, वजा वजा अधिक पाच. ठीक आहे, वजा अधिक वजा बाकी, पाचातून तीन गेले किती राहिले बाबा? दोन. संपला विषय. तर अशा प्रकारे मित्रांनो हा प्रश्न आपण सोडवू शकतो. ठीक आहे, तर आजच्या या चर्चेमध्ये आपण हा सराव संच एक पॉईंट दोन बघितलेला आहे. नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद.